नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती कालपासून 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचे एकत्रित 2 हप्ते हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होत आहेत. पण आता काही बहिणींचा आता इथे प्रश्न उपस्थित होत आहे की आमच्या खात्यावरती अजूनही पैसे जमा होत नाहीये, जमा झालेले नाहीये, नेमकी आमची काही अडचण आहे का, आमच्या फॉर्ममध्ये किंवा खात्यामध्ये काही त्रुटी आहेत का की ज्यामुळे आमच्यापर्यंत मुख्यमंत्र्यांनी पाठवलेली ओवाळणी म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता अजूनही मिळाला नाही. तर त्याची कारणं काय काय आहेत, त्यावरती उपाय काय आहेत हे आपण समजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जर अप्रूव्ह झालेला असेल तर आपल्याला हप्ता मिळणार आहे. त्याची पुढची स्टेप जी असते ती म्हणजे आपलं जे काही आपण बँक अकाउंट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दिलेले आहे ते ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे आणि त्याचं जे काही आधारशी संलग्न असणं गरजेचं आहे. तर ते आपण कशा पद्धतीने चेक करू शकतो, तर आपल्याला सर्वप्रथम माय आधार या वेबसाईटवरती जावं लागतं. त्या लॉगिन पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला तेथे आपला आधार नंबर, कॅप्चा कोड आणि मोबाईलवरती येणारा OTP तेथे टाकल्यानंतर आपला अकाउंट जे आहे ते लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला थोडं खाली स्क्रोल केल्यानंतर बँक सीडिंग स्टेटस नावाचा पर्याय दिसेल. बँक सीडिंग स्टेटस नावाच्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बँक अकाउंटची एक विंडो ओपन होईल, ज्यामध्ये आपला बँक अकाउंट नंबर आणि आधार सीडिंग स्टेटस हे ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. जर हे ऍक्टिव्ह नसेल तर यापूर्वी आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण आपल्या बँकेमध्ये जाऊन आपलं जे काही डीबीटीचं जे काही सीडिंग स्टेटस आहे ते ऍक्टिव्ह करून घ्या. तसा अर्ज त्या बँकेला देणं गरजेचं आहे. जर आपण हे अजूनही केले नसेल तर आपल्याजवळ उद्याचा आणि शनिवारचा दिवस आहे, या 2 दिवसात आपण ते करून घेऊ शकता. जर ते करणं पॉसिबल नसेल तर आपल्या जवळील गावातील जे काही पोस्ट ऑफिस आहे त्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपण आपलं नवीन जे खातं आहे पोस्टाचं अकाउंट हे उघडा. तुमचं ऑटोमॅटिक हे डीबीटीला तुमचं बँक अकाउंट लिंक होतं आणि आपल्या खात्यावरती पैसे येण्यास तुम्हाला सोपं जाईल आणि साधं सिंपल राहील. हे झाले 3 पर्याय. हे तिन्ही पर्याय जर आपण वापरले तर आपल्या खात्यावरती जे आहेत मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा नक्कीच येणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपला फॉर्म मंजूर असणं आवश्यक आहे. त्यानंतर जे आहेत आपलं बँक अकाउंट हे आधारशी जोडलेलं आवश्यक आहे. जर आपला बँक अकाउंट नसेल किंवा ऍक्टिव्ह नसेल किंवा आधार कार्डशी जोडलेलं नसेल तर आपण पोस्टामध्ये जाऊन खातं उघडा, तेथून आपलं अकाउंट जे आहे ऑटोमॅटिकली लिंक होईल. नवीन अकाउंट उघडलं तरी जरी आपलं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती अर्ज भरताना दुसरं अकाउंट दिलं असले तरी डीबीटी मार्फत कोणत्याही जे अकाउंट ऍक्टिव्ह असेल त्या अकाउंटवरती आपले पैसे येत असतात, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. जर या सर्व गोष्टींची पूर्तता केली असेल तर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता नक्कीच येणार आहे. ज्यांचे बँक अकाउंटचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना सुद्धा गव्हर्नमेंटकडनं मेसेज जात आहे की तुमचं जे काही बँक अकाउंट आहे ते इनॅक्टिव्ह आहेत किंवा जे काही डीबीटी आहे त्या सरकारच्या डीबीटीला जोडले गेलेले नाहीये, तर आपण ते जोडून घ्या. त्याचा मेसेज आपल्याला ते स्क्रीनवरती दिसत असेल. तर या सर्व गोष्टींची आपण जर पूर्तता केली असेल तर आपल्या बँक अकाउंटवरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा निश्चित येणार आहे. याबाबत आपण निश्चिंत राहा, काळजी करू नका. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.